फुले आंबेडकर विद्वत सभा बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने खामगाव येथील पत्रकार भवनमध्ये संविधान दिनानिमित्त जाहीर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष दादाराव हिरडे, शहराध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा हे होते. तर प्रमुख अतिथी भास्करराव भोजने, डॉक्टर रमेश इंगोले, समन्वयक ॲडव्होकेट राजेंद्र मुळे, खामगाव प्राध्यापक डॉक्टर राजकुमार सोनेकर, ॲडव्होकेट प्रशांत दाभाडे हे होते. तर कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते व व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर भगवान गरुडे हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक फुले आंबेडकर विद्वत सभेचे जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर वसंत डोंगरे यांनी केले. यावेळी प्रमुख वक्ते माननीय डॉक्टर भगवान गरुडे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आज हा भारत अखंड आहे. म्हणजे संविधानाच्या माध्यमातून एकता, अखंडता आणि समता, स्वातंत्रता व बंधुत्वाचे बीज या भारतीय लोकशाहीने पेरलेले आहे. त्यामुळे हा भारत एक संघ आहे. त्यांनी यावेळी भारतीय राज्यघटनेतील विविध कलमांच्या संदर्भात सुद्धा विस्तृत माहिती सांगितली.
आंबेडकरांनी जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत, या अधिकाराचं जर कोणी उल्लंघन करत असेल तर तुम्हाला घटनेच्या कलम 32 नुसार न्यायालयामध्ये जाण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात की तुम्हाला भारतीयांना कितीही अधिकार दिले आणि जर तुमचे कोणी अधिकार हिरावून घेत असेल, तुम्हाला शिक्षणाचा अधिकार, तुम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवत असेल, तुम्हाला नोकरी करण्याचा अधिकार आहे, तुम्हाला व्यवसाय करण्याचा अधिकार आहे, तुम्हाला कोणी करू देत नसेल, मग तुम्ही काय करा? घटनेच्या कलम 32 नुसार तुम्ही न्यायालयामध्ये जाऊ शकता. तुमच्यावर कोणत्या प्रकारचा अन्याय झालेला आहे त्यानुसार तुम्ही न्यायालयामध्ये अर्ज करू शकता. याला घटनात्मक उपायाचा अधिकार असं म्हटलं जातं. आणि हा अधिकार सुद्धा आपल्याला भारतीय संविधानाने दिलेला आहे. म्हणून या कलमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचा आत्मा किंवा हृदय म्हटलेलं आहे. इंग्लिशमध्ये म्हटलंय हार्ट ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन. हृदय जे असतं त्यानुसार संपूर्ण शरीर काम करतं. म्हणून या कलम जर आपण करून टाकलं तर कोणतेही अधिकार आपल्याला मिळणार नाही. आणि त्यांना माहित होतं की अशा प्रकारचा प्रसंग समोर येऊ शकतो, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यासाठी तरतूद करून ठेवली. आणि घटनेच्या कलम 32 मध्ये आम्हाला आमच्यावर जो अन्याय झालेला आहे किंवा होण्याची शक्यता आहे, मी इथून निघाल्यानंतर मला बुलढाण्याला जात असताना माझ्यावर अन्याय होण्याची शक्यता आहे असं जरी असेल तरी सुद्धा मी न्यायालयाला दाद मागू शकतो, संरक्षण मागू शकतो. इतकी तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी करून ठेवलेली आहे. म्हणून Article number 32 heart of Indian Constitution असते. पहिला मुद्दा उद्देश पत्रिका, दुसरा मुद्दा घेतला आपण मूलभूत अधिकार.
बऱ्याचदा आमचे जे काही ओबीसी बांधव आहेत, ते मित्रमंडळी आहेत, शेजारचे लोक आहेत, ते म्हणतात की संविधानाने आणि बाबासाहेबांनी तुम्हाला दिलं, आम्हाला काही दिलं नाही. त्यांना सांगा की SC आणि ST ला नंतरच्या कलमामध्ये बाबासाहेबांनी ऍड केलेलं आहे. आधीच्या कलमामध्ये तुम्हाला ओबीसींना आरक्षण दिलेले आहे, जे 1989 पर्यंत तत्कालीन सरकारांनी दाबून ठेवलं होतं. आणि सध्या बाळासाहेब आंबेडकर यांनी आंदोलन करून ओबीसींचा जेव्हा मोर्चा काढायला सांगितलं तेव्हा तथाकथित ओबीसींचे नेते यांना सांगू लागले की हे तुमचं आरक्षण नाहीये, हे या मागासवर्गीयाचं आरक्षण आहे. आणि त्यांना घरात टाकून ठेवलं. नेहमी आपण ओबीसीसाठी सुद्धा आपण रस्त्यावर उतरलेलो आहे हे जाणीव त्यांना होत नाही, हे तुम्हाला सांगायचं आहे. आणि 1990 मध्ये 92 मध्ये जेव्हा व्हीपी सिंग यांचं सरकार पंतप्रधान झाले आणि त्यांच्या काळामध्ये पूर्ण मंडळ आयोग जेव्हा बाहेर काढला तेव्हा आपल्याला ओबीसी बांधवांना सुद्धा अशा प्रकारचे पूर्ण यंत्रणा जागृत झाली आणि समजलं की बाबासाहेबांनी फक्त या